म्हणजे सुरुवात यांच्या हातूनच झाली म्हणावी लागेल. तर श्रीराम मंदिर आणि सर्व हिंदुत्व कसं पक्कं होईल आणि संघटन कसं होईल, अशा दोन उद्देशानं हे सुरू केलं गेलेलं आहे. तर आता दिवसेंदिवस याचं स्वरूप, तर 30 मार्च म्हणजे उद्यापासून गुढीपाडवा, तर 30 मार्च ते 6 एप्रिलपर्यंत आपल्या
काम करणारे हिंदुवादी मंडळ, हिंदुत्वादी विचारसरणीचे लोक, जे प्रभू रामावर सर्वांची आस्था आहे, अशा सर्वांना आपण आमंत्रित करतो. आणि आमंत्रित हा लोकोत्सव झालेला आहे. म्हणजे 10 दिवस या टावर चौकामध्ये हजारो लोक सहपरिवार आपल्या मुलांबाळाचे येतात, दर्शन करतात, आरती घेतात, आरती घेऊन या कार्यक्रमातून जातात आणि शोभायात्रेमध्ये सहभागी होतात. रॅली म्हणजे नवीन वर्षाचं स्वागताकरता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सर्व समाज बांधवांना, नागरिकांना जय श्रीराम. सर्व हिंदू बांधवांना हिंदू नवीन वर्षाच्या तसेच झुलेलाल जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज धर्माभिमानी धर्मवीर संभाजी महाराजांची आज पुण्यतिथी, त्यानिमित्त सुद्धा आपण सर्वांनी संभाजी महाराजांचं बलिदान सुद्धा आठवण्याचा आजचा दिवस आहे. उद्यापासून श्रीराम जन्मोत्सव समितीचा कामाचा आपला शुभारंभ होणार असून सकाळी 10 वाजता खामगावातील सर्वच हिंदुत्ववादी विचारसरणीचे शक्ती उपासक मंडळ व सर्व हिंदू संघटना मिळून भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व गावातील हिंदूवादी कार्यकर्त्यांनी सकाळी 10 वाजता आपलं वाहन घेऊन झेंडा, टोपी, भगवा रुमाल, भगवा दुपट्टा आपण या मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी व्हावं. दुपारी 12 वाजता हिंदू सूर्य महाराणा प्रताप या ठिकाणी 12 वाजता अस्थायी स्वरूपामध्ये प्रभू रामाच्या मूर्तीची स्थापना होईल. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता दुर्गा वाहिनीच्या मुलींचं लेझिम पथक लाठीकाठी छुरिका प्रशिक्षण हे लोकांसमोर प्रात्यक्षिक दाखवण्यात येतील. 6 वाजता ढोल पथकाचं वादन हे सुद्धा आपल्या रणरागिणी दुर्गा वाहिनी पथकाच्या वतीने करण्यात येईल. 7 वाजता आज आपण समाज बांधवांची समरसता आरती ही राहणार आहे. 7:30 ते 9पर्यंत भव्य फटाक्यांची आतिषबाजी राहणार आहे. खामगावच्या इतिहासामध्ये आतापर्यंत 4 तास कुठंच आतिषबाजी झालेली नाही आहे. हे हिंदू नवीन वर्ष आहे, हिंदूंचं वर्ष आहे, म्हणून संध्याकाळी 7 ते रात्री 10पर्यंत मोठ्या उत्सवामध्ये भव्य आकर्षक फटाक्याची आतिषबाजी राहील. सर्व खामगावातील माता बंधू भगिनींनी, नागरिकांनी या हिंदू नवन वर्षाच्या स्वागतासाठी आपण सर्वांनी या टावर चौकमध्ये यायचं आहे. 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ आरती, कीर्तन, भजनचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. 5 तारखेला हिंदू समरसता यज्ञ म्हणून 61 जोडप्यांच्या वतीनं यज्ञ करण्यात येणार आहे. 6 तारखेला आपल्या प्रल्हाद महाराज राम मंदिर येथून भव्य श्रीराम शोभायात्रा मुख्य मार्गावर निघून मुक्तेश्वर आश्रम इथे समारोप होणार आहे. या कालावधीमध्ये सर्व टाळकरी, कीर्तनकार, प्रवचनकार या सर्व मंडळींना माझं आव्हान आहे की आपण शोभायात्रेच्या मुख्य मार्गावरून राडी साडी, रांगोळी, सळा वगैरे आपण टाकून या शोभायात्रेचं स्वागत करावं. भव्य भव्य प्रमाणामध्ये भगवे ध्वज लावून या शोभायात्रेचं स्वागत करावं व शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं, असं आव्हानसुद्धा मी या श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने करतो. जय श्रीराम.